सध्या नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे Di Ba Patil यांचं नाव चर्चेत आहे. पण Di Ba Patil नेमके कोण होते, त्यांची राजकीय आणि सामाजिक कारकीर्द कशी राहिली आहे, पाहूया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात maharashtra jagran. तर मंडळी, तेरा जानेवारी एकोणीसशे सव्वीस रोजी रायगड जिल्ह्यातील जासई गावात Di Ba Patil यांचा जन्म एका साध्या शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील बाळू पाटील शिक्षक होते आणि लहानपणापासूनच आई वडिलांच्या मार्गदर्शनाने दिबांच्या मनात न्याय आणि नीतीची बीज रुजली. एकोणीसशे एक्कावन्न साली त्यांनी कलकत्ता युनिव्हर्सिटीमधून एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं. पण दिबा फक्त वकील बनून बसले नाहीत. त्यांनी आपलं कायदेशीर ज्ञान शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी वापरलं आणि पहिल्यांदा कलाबा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरून विजय मिळवला. तेथूनच त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. तर मंडळी, एकोणीसशे सत्तरच्या सुमारास मुंबईतील वाढत्या लोकसंख्येचा ताण कमी करण्यासाठी तत्कालीन महाराष्ट्र सरकारने मुंबईला पर्याय म्हणून नवी मुंबई उभारण्याचं पाऊल उचललं. यासाठी सतरा मार्च एकोणीसशे सत्तर रोजी City and Industrial Development Corporation म्हणजे सिडकोची स्थापना झाली. सिडकोने पनवेल, उरण आणि बेलापूर भागातील पंच्याण्णव गावातून सुमारे पन्नास हजार एकर जमीन संपादन करण्याचा निर्णय घेतला. पुढे येऊ घातलेल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट यासाठीही सिडकोच्या माध्यमातून जमीन संपादन करणं सुरू होतं. या भागातील शेतकरी प्रामुख्याने आगरी समाजातील होते आणि त्यांचा उदरनिर्वाह फक्त मिठागरे आणि शेतीवरच अवलंबून होता. सिडकोच्या या भूसंपादनामुळे शेतकऱ्यांमध्ये असमाधानीचं वातावरण पसरलं. त्यावेळी पनवेल, उरण भागातून शेतकरी कामगार पक्षाचे आमदार असलेले Di Ba Patil यांनी शेतकऱ्यांचे हक्क सांभाळण्यासाठी एकरी चाळीस हजार रुपयाची मागणी सरकारकडे केली. Di Ba Patil हे असे नेते होते जे शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी विधानसभेचं सभागृह दणाणून सोडायचे. भविष्यात येऊ शकणाऱ्या संकटाची जाणीव पाहून त्यांनी ज्यांच्या जमिनी संपादन होत होत्या त्यांच्यासाठी आंदोलन करण्याची हाक दिली. त्या काळात वसंतदादा पाटील, शरद पवार आणि ए आर अंतुले हे तीन मुख्यमंत्री झाले, तरी शेतकऱ्यांच्या मागणीला कोणीही दाद दिली नव्हती. त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या जानेवारीत जासई गावातील हुतात्मा मैदानात हजारो शेतकरी एकत्र आले. Di Ba Patil यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन जोरात सुरू झालं. त्यावेळी वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि सुरुवातीला त्यांनी चाळीस हजार रुपयाऐवजी एकवीस हजार रुपये देण्याची मान्यता दिली. नंतर ही रक्कम त्यांनी सत्तावीस हजारापर्यंत पोहोचवली. सरकारच्या मनमानी विरोधात उरण पनवेल परिसरातील पन्नास हजाराहून अधिक शेतकरी दस्ताना फाट्यावर एकत्र आले. जमीन संपादनासाठी आलेल्या अधिकारी आणि पोलिसांशी थेट त्यांचा संघर्ष झाला आणि या संघर्षात लाठीमार आणि गोळीबारात अनेक शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर राज्य सरकारने Di Ba Patil यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मांडलेली योजना अखेरीस स्वीकारली. तर मंडळी, ही योजना फक्त रायगडकरांसाठीच नव्हती, तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली. योजनेनुसार भूसंपादनात गेलेल्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना एकरी भावासोबत साडेबारा टक्के विकसित भूखंड देणे बंधनकारक केलं गेलं होतं. ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ही योजना अखेर अंमलात आणण्यात आली.
जासईच्या या आंदोलनामुळे Di Ba Patil यांना प्रकल्पग्रस्तांचा नेता म्हणून एक नवी ओळख देखील मिळाली. लोकल बोर्डापासून सुरू झालेली त्यांची राजकीय कारकीर्द पाच वेळा आमदार, दोन वेळा खासदार अशी राहिली, तर दोन वेळा लोकसभा पराभूत झाले. त्यातील जिव्हारी लागलेली पराभव म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली झाला होता. सोळा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी Di Ba Patil यांनी शिवसेनेत प्रवेश केला, ज्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. लोकसभा पराभूत झाल्यानंतर त्यांनी हळूहळू राजकीय जीवनातून एक्झिट घ्यायला सुरुवात केली, तरी सामाजिक चळवळींमध्ये त्यांचा संबंध कायम राहिला. काही वेळा सिडको किंवा सरकार दरबारी चर्चा करण्यासाठी ते रुग्णवाहिकेतून आलेलेही दिसले. चोवीस जून दोन हजार तेरा रोजी Di Ba Patil यांचं निधन झालं आणि प्रकल्पग्रस्तांचा आवाज थांबला. पण नवी मुंबईत होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचं नाव देण्यासाठी जी मागणी होती ती वर्षानुवर्षांपासून सुरू होती. कारण Di Ba Patil हे असे नेते होते जे राजकारणात पाच दशक राहूनही शेतकऱ्यांसाठी आणि समाजासाठी अखंड संघर्ष करत राहिले. तर मंडळी, ही होती Di Ba Patil यांची गोष्ट. तुम्हाला याबद्दल माहिती होतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranच्या यूट्यूबला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.